आहे तो पण छोटा आहे भार्गव, तो पण संस्कृतमध्ये त्यांचं चालू असतं. तर असं हे विद्वत दाम्पत्य नेहमी आमच्यासाठी इकडे विभागात उपलब्ध असतं. काही कार्यक्रम असला की मॅडम, आता मॅडम गेस्ट आहेत आज, हे पण मी विसरून गेले की मॅडम आपल्या घरच्यासारख्याच त्या वाटायला लागल्या. तर अशा त्या नेहमीच सहकार्य करणाऱ्या मॅडम. कुलकर्णी सरांबद्दल काय सांगायचं, ह्या विभागाची सुरुवात इथे व्हावी म्हणून ज्या काही प्रयत्न केले संस्कृत भारतीच्या आणि यातून, ते कुलकर्णी सर नेहमीच आमच्या पाठीशी पण असतात आणि ह्या विभाग संपन्न करण्यासाठी त्यांचं नेहमीच मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं. आज ही पण विशेष गोष्ट आहे की सोबत ते मिसेस आणि मुलाला घेऊन आले, ही पण खूपच म्हणजे हा ख-, आजचा योग हा जो आहे हा खरंच खूप चांगला आहे. खूप आनंद होतोय मला की खूप चांगल्या याच्यातून आपण आलो आहे. गीता जयंतीचा कार्यक्रम, लोधा सरांचं कौतुक, म्हणजे कुलकर्णी सरांनीच लोधा सरांना आपल्या विभागात आणलं आणि खरोखर विभाग सुरुवातीचं वर्ष आपलं अगदी सुरुवात झाली होती, छोटंसं होतं, पण जेव्हापासून सर आले तो आपला दुसरा वर्ग चालू झाला आणि तेव्हापासून या विभागाने प्रगती आणि प्रगतीच केलेली आहे. एक एक उपक्रम आपण हे करत होतो, करत आहोत. आणि सर आणखीन इथे सांगताना मला हे वाटेल की आम्ही कोणताच खर्च विद्यापीठाचा घेत नाही. आम्ही आजपर्यंत ॲडव्हान्स तीन वर्षामध्ये फक्त एकदा पाच हजार रुपयाचा ॲडव्हान्स आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही विद्यापीठावर भार नाही आहोत, हे पण मला इथे थोडंसं सांगावं सांगावं असं वाटतं आहे. फक्त आमच्या सी एच बीचा जो खर्च आहे तेवढाच विद्यापीठाचा हे आहे. आणि जर आपण परमिट केलं तर काही याच्यातून थोडंसं कसं जनरेट पण करता येईल किंवा कसंही करता येईल हा पण आमचा प्रयत्न राहील. परमिशन विद्यापीठाच्या जर मिळतील तर आमचे तसे पण प्लॅन आहे. आम्ही यांच्याशी बसून थोडंसं हे केलेलं आहे, कारण संस्कृत आता गरज झालेली आहे आपल्या सगळ्यांची, ती देवभाषा आहे, हे आहे, हे काही सांगायचं कामच नाही. आणि ही विद्यापीठाने या भाषेची सेवा करण्याची संधी मला मिळालेली आहे, तर हे मी माझं भाग्य समजते आणि माझ्या प्रतीने जितकं काय करायचं हे होईल तेवढं मी आपलं करत असते. चिकटे सरांपासून ॲडमिशन झाली, मुलगुंदे सर आहेत, डॉक्टर अविनाश चौधरी सर आहेत, असे विद्वज्जन इथे विद्यार्थी पण पकडे सर आहेत, त्याच्यानंतर इंजिनियर आहेत इकडे, हे आहे, प्रत्येकच याच्यातले लोक इकडे विद्यार्थी म्हणून येत आहे. तर ही खरोखर ही गरज झा वाटते ह्या लोकांना संस्कृत. आज त्या विधीच्या मॅडम नाही आल्यात, तर त्या एक हे लॉ करणाऱ्या त्या पण आहेत. तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना गरज वाटते की त्या आपल्या क्षेत्राचा विकास होण्यासाठी संस्कृतचा पण हे केला पाहिजे. तर खरोखर विद्यापीठात हा विभाग सुरू झाला ही अतिशय आनंदाची गोष्ट झाली आहे. आणि खरं विद्यार्थी पण आमचे तसेच सगळे अष्टपैलूसारखे विद्यार्थी इथे आहे. तर हे चांगला हा प्रवास चालू आहे. विभागात जसं आपण म्हटलं की ही बोली भाषा व्हावी यासाठी आपण संस्कृत संभाषण वर्ग हा चालू करतो. मग म्हणजे जेव्हापासून विभाग चालू झाला तेव्हापासून आपण आपल्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना संस्कृत ॲटलिस्ट त्याची ओळख तरी व्हावी यासाठी पंधरा दिवसाचा वर्ग आपण हा घेत असतो. गर्ल्स हॉस्टेलला आपला तो प्रोग्राम घेतो आपण आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाच्या वेळेच्या नंतरचा वेळ आपण त्यासाठी निवडलेला असतो. संध्याकाळी त्यासाठी आमचे प्राध्यापक संध्याकाळी इकडे थांबतात आणि त्यांना संस्कृत शिकवतात. मागच्या वर्षी जवळजवळ एकशे पंच्याहत्तर मुलींनी ह्या याच्यामध्ये उपक्रमामध्ये भाग घेतला आणि पंधरा दिवस त्यांनी ते संस्कृतचे क्लासेस केले. त्यानंतर त्यांनी गुगल फॉर्मवर त्यांची परीक्षा घेतली, त्यांना आपण सगळ्यांना सर्टिफिकेट पण दिलं. आणि तो एन ई पीमध्ये आपल्याला जे विद्यार्थ्यांना को करिक्युलरचं क्रेडिट मिळवायचं आहे त्यातून त्यांनी ते क्रेडिटचा कोर्स तो केलेला आहे. आणि असाच आपण जे को करिक्युलर आहे किंवा जे ओईच आपल्याला करायचे आहे तर असे पण अभ्यासक्रम करून तर थोडीशी फीज चार्ज केली विद्यापीठाने तर थोडंसं आम्ही पण हातभार लावू शकू का, असा पण काही थोडासा प्लॅन याच्यामध्ये आहे. दुसरं की आणखी मी आपण कुलसचिव म्हणून इथे आहात तर विद्यापीठामध्ये अनेकदा आपण आपल्याला आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी काहीतरी हवं असतं आपल्याला. तर आमच्या प्राध्यापकांपैकी ह्या लोकांना लिपी लिहिता येतात, मोडी लिपी लिहिता येते, पांडुलिपी लिहिता येते, त्यानंतर यांना ग्रंथलिपी लिहिता येते आणि ताड शारलिपी आहे, शारदा लिपी आहे. आणि ह्या ताडपत्रावर त्यांनी अतिशय उत्तम असे भेटवस्तू किंवा भेटचिन्ह जे आहेत ते हस्तलिखित तयार केले आहे. तर असं जर काही आपलं असं देता येईल तर ते पण आम्ही विभागाकडून उपलब्ध करून देऊ, पण विद्यापीठाने ते आमच्याकडून विकत घ्यावं किंवा त्या <laughs> असं म्हणजे काहीतरी आपल्याला असं हे इंटर यांनी चालू करता येईल आणि त्यांनी त्या संस्कृतला आपल्याला जे हे करायचं आहे, पुनरुज्जीवन करायचं आहे किंवा त्याच्याकडे एक नुसती ज्ञान भाषा म्हणून न पाहता एक उत्पादनाचा सोर्स पण त्याला कसं हे करता येईल, ही पण ह्या निमित्ताने मी एक विनंती इथे करू करण्याचं धाडस करते आहे. तर हे असं आपण पुढे जाणार आहोत. गीता जयंतीचा हा उत्सव आहे. गीतेबद्दल काय बोलावं, गीता ही सगळ्यांची सगळ्या आपल्या नुसतं वैदिक ज्ञान नाही आहे, आपल्या जीवनमूल्यांचा ज्ञान या गीतेतून मिळालेलं आहे. साधं तुम्ही काय खावं आणि कसं राहावं, तुम्ही कसं उठायचं आहे, कसं वागायचं आहे, दिनचर्या देखील गीतेने आपल्याला शिकवलेली आहे. नैतिक मूल्य शिकवलेलीच आहे, युद्धकौशल्याबद्दल सांगितलेलं आहे, आपल्या नात्या नात्यांचं इंटरपर्सनल रिलेशनशिप देखील ह्या गीतेने तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही प्रत्येक जण ज्या पद्धतीने त्या गीतेकडे पाहिल त्या पद्धतीचा उपदेश पाच हजार वर्षापूर्वी जे श्लोक किंवा जो कृष्ण अर्जुन संवाद आपण म्हणू तो संवाद हा पाच हजार वर्षापूर्वी झाला आहे. पण आजच्या प्रत्येकाला जेव्हा सर हे म्हणत होते आणि सांग त्यांनी आव्हान केलं की मी कृष्ण आणि किंवा मी अर्जुन, तर ते प्रश्न माझेच प्रश्न हे सगळ्यांना वाटत होते. ही ते जी दोलायमान अवस्था प्रत्येकाची असते आणि ही रोजच्या जीवनातली असते, कारण आपलं रोजचं जीवन हे युद्धक्षेत्रासारखंच आपलं चालू असतं, रोज आपण युद्ध करत असतो.
तर ही ते आजही ते आपल्याला उपयोग पडते आहे. तर असं हे जीवनाचं मूल्य ज्या गीतेतून मिळालेलं आहे त्या भगवद्गीतेला आणि त्या भगवंताला नमस्कार करते. आणि असेच अनेक कार्यक्रम आपण इथे करत असतो, त्यासाठी आपण येत राहावं किंवा सहकार्य करावं ही अपेक्षा करते. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आज विशेष आनंद झाला की इकडे कुलकर्णी मॅडम आणि
देवव्रत.
देवदत्त पण इकडे आला, कारण मागे चित्रशाळेचं ते जे आयोजन होतं ते पण खूप अप्रतिम होतं, पण त्याला थोडंसं कसं आणखी कमर्शियलाइज करता येईल तर तुमचं देखील सहकार्य आम्हाला लागणार आहे. तर ते आपण सगळे मिळून हे करूया आणि ह्या आपल्या संस्कृत भाषेचं जितकी काही आपल्याकडे सेवा करता येईल तर आपण सर्व मिळून असं करूया. चिकटे सर आमचे पहिले विद्यार्थिनी विद्यार्थी आहे, पण ते आवर्जून सर्व कार्यक्रमाला येतात. सरांना पाहिलं की आनंद होतो. तर त्यांचं सहकार्य सगळ्यांचं आहे. मुरमुरे सर आपले दानदाते आहेत सर. सरांनी म्हणजे सरांची माझी पहिली ओळख ते पहिल्यांदा दान द्यायसाठी म्हणून इकडे आले होते. त्यांनी गोल्ड मेडल आपल्या विद्यापीठाला दिलेलं आहे आणि नंतर ते आता विद्यार्थी म्हणून आपले आहे आणि एक अतिशय हुशार विद्यार्थी, कारण त्यांच्या पेपरची तारीफ मी मी बाकीचे जे एक्झामिनर ऐकले त्यांच्याकडून ऐकली आहे की पेपर तो पाहावा तर सरांचा पेपर पाहावा, इतका सुंदर पेपर सरांचा होता. तर असे असे विद्यार्थी आपल्याकडे आहेत. या सगळ्यांचं इथे पुन्हा एकदा आभार मानते आणि खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला म्हणून माझ्या सर्व फॅकल्टीचं मी कौतुक करते, कारण त्यांचा उत्साह असतो, त्यांचा सहभाग असतो, म्हणूनच हे सगळे कार्यक्रम होत राहतात. ह्या कार्यक्रमासाठी आपण येतो फक्त, पण ह्या सगळ्यासाठी लागणारं ते जे कष्ट आहे ते विद्यार्थी आणि आमचे शिक्षक करत असतात, त्यामुळे त्या सगळ्यांचं कौतुक आहे. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.